Ahilyanagar येथील तोतया पत्रकार तसेच कापड बाजार मोची गल्ली येथील अतिक्रमणाचा म्होरक्या Shakoor Sheikh व त्याचा मुलगा Aziz Sheikh, पुतण्या आकलाक शेख व इतर 4-5 जणांनी मिळून एका हिंदू महिला व्यापारीला जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. या मोची गल्ली कापड बाजार भागामध्ये Shakoor Sheikh व त्याचा भाऊ मन्सूर शेख यांनी हातगाड्यांचा मोठा जाळा पसरून रोज बाहेरील उत्तर प्रदेश, बंगाल, बिहार व रोहिंग्या लोकांना या ठिकाणी हातगाडीवर कामाला ठेवून Love Jihad व Land Jihad व त्यांची जिहादी प्रवृत्तीची दादागिरी हिंदू समाजावर थोपवण्याचे काम ते गेल्या 3 दशकापासून या ठिकाणी करत आहेत. काल त्यांच्या क्रूर कृत्याचा हा भयंकर प्रकार जनतेसमोर आला व त्या हिंदू महिलेचा मारहाण करून त्यांनी हिंदू समाजाला एक मोठे आव्हान दिलेले आहे. हे लोक Ahilyanagar मध्ये जिहादी प्रवृत्तीने हिंदू समाजाला वेठीस धरत आहेत.
नमस्कार, Sudarshan न्यूजमध्ये आपल्या सर्व सोबत आता Ahilyanagar च्या या आपण MJ रोडच्या मोची गल्लीमध्ये आहे. या ठिकाणी काल जिहादी लोकांनी एका हिंदू मुलीला भर रस्त्यामध्ये तिच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, प्रचंड तिला मारण्याचा प्रयत्न केला. आणि या नगर जिल्ह्यातील, या Ahilyanagar जिल्ह्यातील हिंदू आपण बघितलं असेल या पेठेतील या ठिकाणी मक्तेदारी खऱ्या अर्थाने या ठिकाणी मुसलमानांची मक्तेदारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हिंदू भीतीच्या छायेखाली आहे. मी आता सध्या ज्या ठिकाणी घटना घडली त्या घटनेच्या पॉईंटवरती आहे. पोलीस प्रशासन कुठल्या प्रकारची कारवाई करत नाही. त्या संबंधित मुलीला आपण या ठिकाणी मीडियासमोर येऊन मुलाखत देण्याचा प्रयत्न करण्यासाठी बोलवलं. ती मुली अतिशय घाबरून गेलेली आहे. मुलगी मीडियासमोर यायला तयार नाही. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी झालेलं अतिक्रमण ही जी दहशत आहे ती मोडीत काढावं, नाही तर अन्यथा हिंदू संघटन या ठिकाणी मोठा मोर्चा काढण्याच्या तयारी. या अहिल्यादेवी नगरमध्ये या ठिकाणी मुसलमान जिहादींचा अतिशय मोठ्या प्रमाणात नंगाना सुरू आहे. आपण काल बघितलं असेल का या मोची गल्लीमध्ये ज्या ठिकाणी MJ road आहे या ठिकाणी हिंदू व्यावसायिक आहे आणि या ठिकाणी हिंदू व्यवसाय करणाऱ्या आपल्या एका भगिनीला, हिंदू मुलीला त्या ठिकाणी भर रस्त्यामध्ये मुसलमानांकडून शिवीगाळ करणं, मारहाण करणं असा प्रकार घडला. या संदर्भात तीव्र भावना या अहिल्यादेवी नगरच्या हिंदूच्या आहे. या संदर्भात आपण संबंधित मुलीची काही काय सांगाल या संदर्भात?
खरं तर त्यांनी दहशतच पैदा करून ठेवली आहे, ही गोष्ट खरीच आहे. काल माझी काही चूक नसतानाही त्यांनी मला धमकवलं, मारहाण केली, शिवीगाळ केली. मी लज्जित होईल असे माझ्यासोबत त्यांनी व्यवहार केला आणि म्हणे की मी पत्रकार आहे, तुला कर काय करायचं, माझ्याबद्दल विरोधात तुला काय लढायचं लढ, तुला माझ्यासाठी तू किती पण जोर लाव, म्हणे मी पत्रकार आहे, तू माझ्यासाठी काही नाही करू शकत. मग मी पोलीस स्टेशनला गेले, त्यांच्याबद्दल फिर्याद नोंदवली, पण तरीही कुठं ना कुठं त्यांची दहशत अजूनही आहे या ठिकाणी आणि मला रोज दुकान तर उघडायचं आहे, त्यामुळे मला तुमच्याकडनं न्याय हवा आणि मला प्रोटेक्शन हवं, बस एवढंच बोलायचं.
संबंधित मुलीची या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आणि हिंदुत्ववादी संघटनेला माहिती आहे का माझ्या जीवाला या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे पोलीस प्रशासनाने आणि या ठिकाणी असणाऱ्या हिंदू संघटनेने संबंधित मुलीला पोलीस संरक्षण देण्यात यावे. Sudarshan न्यूजसाठी अहिल्यादेवीनगर, दत्तात्रय. नमस्कार.